माहिती नाही. या संदर्भामध्ये तेच भाष्य करू शकशील शकतील की ते येणार आहे की नाही, मला याच्यातली माहिती नाही. <coughs> कॅन्डिडेट जाहीर होणार नाही म्हणजे कधी उशीर लागतो, पण संभ्रम कशाचा आहे? काही ठिकाणी तर शेवटच्या दिवशी कॅन्डिडेट घोषित होतो. संभ्रम असण्याचं काही कारण नाही, संभ्रम नसतो. ती एक जी तुमच्या लक्षात येत नाही ती निवडणुकीमधली एक योजना असते की कोणत्या क्षणी योग्य क्षणी कॅन्डिडेट जाहीर करायचा. आता हे तुमच्या लक्षात येत नाही ती गोष्ट अलग आहे.
भाजपवर टीका केली होती आणि त्यांना उत्तर देताना प्रसाद लाड यांनी अश्लील भाषेतनी टीका केलेली आहे, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
अरे ज्याला आम्ही नाही म्हणजे कोणी अश्लील भाषेत टीका केली आणि संजय राऊतांनी काय एकदम सज्जन भाषेत केली आहे, सज्जन भाषेत केली आहे, सुसंस्कारित भाषेत केली आहे का?
प्रसाद लाड.
असं आहे की जेव्हा एखादा व्यक्ती अतिशय खालती येऊन बोलतो, आपण कोणत्या स्तरावर आहोत हे विसरतो. जेव्हा नीच आणि निम्न शब्दाचा उपयोग पंतप्रधानाच्या बद्दल करतो तेव्हा एखादा कार्यकर्त्याला स्वाभाविक राग येतो. साधारणतः आमच्या पक्षाचे जे नेते आहे ते संयमाने बोलतात, पण